2 ते 5 मिनिटांनी होणारा नाश्ता हा आहे पास्ता. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी पास्ता बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. पास्ता बनवायला लागणारे साहित्य. हा मी पास्ता घेतलाय एक वाटीभर, एक टोमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय कापून, गाजर घेतलाय एक शिमला मिरची कापून घेतली आहे, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरच्या कापून घेतल्या आहे, अद्रक कापून घेतले आहे, लसूण कापून घेतलं आहे, सोया सॉस घेतला आहे, टोमॅटो सॉस घेतला आहे आणि हा पास्ता मसाला घेतला आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू आपण. बघा, टोपात मी पाणी उकळायला ठेवलं आहे. मी त्याच्यात थोडं तेल टाकते, थोडं मीठ टाकते आणि हा वाटीभर पास्ता घेतलाय तो ह्या पाण्यात टाकते शिजायला. चला आता आपला पास्ता झालाय का बघू. हे बघा, पास्ता आता झालेला आहे. गॅस बंद करते आणि याचा पाणी काढून घेते. जाळी घ्यायची आणि जाळीत हा पास्ता आपला टाकून द्यायचा. हे बघा, असा निथळायला ठेवायचा. थोडासा थंड पाणी पण याच्यावरती टाकायचं आहे. हे बघा, म्हणजे कसं आपला पास्ता चिपकणार नाही, सुटसुटी होईल. आता याला नितळायला ठेवायचा. आता लगेचच आपण गॅस पेटवून घेऊ आणि कढई ठेवू. कढईत मी तेल टाकून घेते. अद्रक, लसूण आणि मिरची हे सगळं टाकून घेऊ आपण तेलात. आणि हे कांदा टाकून घेऊ. पास्ता बनवायला वेळ नाही लागत, 2 ते 5 मिनिटातच पास्ता आपला तयार होते. सगळं साहित्य कापून घ्यायचं आहे आणि फोडणीला टाकायचं आहे. हे टोमॅटो आणि व्यवस्थित सगळं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. गाजर टाकलाय, गाजर कापून घेतलंय. तुम्हाला गाजर नसेल टाकायचं तर नाही पण टाकला तरी चालेल. हे गाजर टाकले, तर लगेचच आपण शिमला मिरची टाकू. म्हणजे चारी एकदाच शिजून जातील. शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, कांदा ह्यांना व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तर ढवलत राहायचं, ढवलून ढवलून शिजून घ्यायचं आहे. चला आता आपण हे बघा मस्तपैकी शिजलेली आहे शिमला मिरची, गाजर. याच्यात लगेच आपण टोमॅटो सॉस टाकून घेऊ.
सोया सॉस टाकून घेऊ. व्यवस्थित ढवळून घेऊ. आपण आता पास्ता मसाला टाकून घेऊ. पास्ता मसाल्यात मीठ असते, तर आपल्याला थोडंच टाकायचं आहे पास्तामध्ये. कधी पण लक्ष ठेवायचं का मसाल्यात ते मीठ असते. व्यवस्थित आता आपण ढवळून घेऊ. पण हे बघा, सगळं आपला व्यवस्थित झालेलं आहे, मसाला वगैरे शिजलेला आहे. तर आपण पास्ता टाकून घेऊ. आणि व्यवस्थित असा ढवळून घेऊ. तुम्हाला पनीर टाकायचे असेल तर पनीर पण टाकू शकता याच्यात, पास्तामध्ये खूप छान लागते. मी हा चायनीज पास्ता केलेला आहे. हे बघा, आता याच्यातनं आपण लगेचच थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आणि व्यवस्थित ढवळून घेऊ. 1 मिनिटासाठी फक्त झाकण लावून ठेवू आपण. फक्त 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू आणि लगेचच झाकण काढायचं आहे आपल्याला. लगेचच झाकण काढून घेऊ. हे बघा किती छान दिसते आपला पास्ता. हे बघा, लगेचच आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. झालेला आहे आपला पास्ता. आणि गॅस बंद करू. हा बघा आपला पास्ता तयार झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.